नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. तिसऱ्या आघाडीचे अपक्ष उमेदवार MR क्यातमवार यांनी माघार घेतल्यामुळे मोठी खळबळ वसमतमध्ये उडालेली पाहायला मिळते. एकंदरीत माघार कशामुळे घेतली, वेगवेगळ्या चर्चा होताना पाहायला मिळतात. त्यांच्यासोबत जे अपक्ष उमेदवार आहेत ते सुद्धा प्रभाग क्रमांक 4चे आहेत, ते नाराज झालेले आहेत, आक्रमक देखील झालेले आहेत. काय सांगसाल, तुम्हाला विश्वासात घेतलं नाही का?
नाही, मी प्रभाग 4 मधून अरफात कादरी ब वर्गातून मी उमेदवारी लढत होतो. अपक्ष म्हणून मी उमेदवारी दाखल केली होती. त्यानंतर यांनी मुंदा साहेबांनी आणि मला क्यातमवार साहेबांनी बोलवलं आणि आपण आघाडी करू वसमतमध्ये अपक्षांची आणि आघाडीमध्ये मी आघाडीमध्ये आता आमच्या म्हणणं कमीत कमी 7 ते 8 अपक्ष उमेदवार होते आम्ही, जे स्ट्रॉंग उमेदवार होते, ज्यांची सीट तिथं लागणार होती, निवडणुकीमध्ये जिंकण्याचं पूर्ण हे झालेलं होतं, त्या हिशोबानं आम्ही त्यांना भेटलो.
किती उमेदवार?
तर त्यांनी आमची आघाडी केली. आघाडी केल्यानंतर त्यांचा प्रचार सुरू केला आम्ही वसमतमध्ये. पहिली मीटिंग मी त्यांची वसमतमध्ये काजीपुरा येथे लावली. त्या हिशोबानं नंतर आम्ही म्हणलं की बा चला ठीक आहे. नंतर पुढे निवडणुका वाढल्या, 8-10 दिवस निवडणुकीचा गॅप पडला. त्यानंतर मग आता काल मला माहिती मिळाली, काल मी त्यांना संपर्क करायला होतो, तर ते माझे फोन उचलत नव्हते आणि संपर्क बी करत नव्हते. तर आम्हाला कुठंतरी शंका वाटली की क्यातमवार कुठंतरी आता मॅनेज होत आहे की काय आहे. परंतु संध्याकाळी 5 वाजता असं कळालं की त्यांनी माघार घेण्याचं पूर्ण केलेलं आहे विषय. आणि या माघार घेण्यामागे आम्हाला कोणत्याही अपक्ष उमेदवाराला त्यांनी बोलवलं नाही, एकही उमेदवाराला विश्वासात घेतलं नाही. आणि त्यांनी काय आता आर्थिक देवाणघेवाण केली किंवा काय त्यांचं बोलणं झालं.
किती मध्ये आर्थिक देवाणघेवाण झाली असं काय चर्चा काय?
नाही, आता बघा, हे प्रश्न म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आता वसमतमध्ये यांनी यांनी ज्या अपक्ष उमेदवारांची दिशाभूल केली आणि वसमतची जनता आता यांना माफ करणार नाही. कारण असा जे राजकारण त्यांनी केलेलं आहे आणि आम्हाला मधात आणून सोडून त्यांनी जे घात केला, या घातचा बदला वसमतची जनता घेणार आहे भविष्यात कधी ना कधी. ते आता राजकारणातून ते संपले, राजकारणात त्यांचं काहीच राहिलेलं नाही. कारण त्यांनी जे विश्वासघातचे काम केलेलं आहे ते खूप मोठी चूक आहे आणि आम्हाला सगळ्या कार्यकर्त्याला एक खूप ठेस लागलेली यामुळे. दुसरी गोष्ट, आता हे नगराध्यक्ष निवडणूक आहे, सगळ्या जनतेला माहिती आहे आणि तुम्हालाही माहिती आहे की यामध्ये काय होऊ शकते, कितीची तडजोड होऊ शकते. हे काय 10, 20, 50 लाखाचा खेळ नाही आहे. हा कोट्यावधीचा जो मॅटर आहे ते होऊ शकते. कितीला झाली आणि काय झाली आता ते तुम्ही त्यांना विचारा प्रश्न. माझ्या लेवलला जेव्हा मला माहिती आहे.
सहजासहजी ही माघार घेतलेली नाही, तुमचं म्हणणं असं आहे?
नाही, असं माघार घेण्याचं कारण येतच नाही ना. कारण 15 दिवसापासून आम्ही फिरायलो, क्यातमवार साहेबांसोबत फिरायलो, सगळे वार्डामध्ये फिरायलो, मिटिंगा चालू होत्या. अचानकपणे या जी घटना घडली, ही घटना घडल्यानंतर कालपासून ही जी घटना झाली त्यामुळे हे सगळं झालं. तर इतका सहजासहजी तर कोणी बी वापस घेणार नाही.
खर्च झाले तुमचा
माझं आतापर्यंत कमीत कमी आता निवडणूक आयोगानुसार 1.5 ते 2 लाख रुपये मी फक्त खर्च केलेला आहे. तर त्यानुसार जे आम्ही जाहीर ते दिलेले बी आहे तहसीलमध्ये.
आता सोबत त्यांच्यासोबत चर्चा झाली का मारुती क्यातमवार?
खर्च. चर्चा फक्त 10 मिनिटं आमची झाली की मी म्हणलं की तुम्ही एवढा मोठा विश्वासघात का केला?
काय म्हणले?
की तुम्ही आमच्या संघ, उमेदवारासंघ, कार्यकर्त्यांसंघ जर तुम्हाला निवडणूक लढवायचीच नव्हती तर तुम्ही फॉर्म कशाला भरलं? मग कशाला कुठंतरी तुम्ही काय मॅनेज झाले, त्यामुळे तुम्ही निवडणुकीतून माघार घेतली. अशी आमची आणि माझ्या कार्यकर्त्यांची, वसमती जनतेची चर्चा आहे की बा कुठंतरी काहीतरी घडलं. एका रात्रीमध्ये असं काय घडलं की तुम्ही जे निवडणूक लढवीत होते आणि अचानकपणे तुम्ही एवढा मोठा निर्णय घेतला? तर यामुळे स्पष्ट असं दिसून येते की कुठं ना कुठं हे मॅनेजमेंटची खेळी खेळली गेली आणि त्यांना अजून एकदा जे दोन वेळेस त्यांच्या संगी घडलं, या पक्षामध्ये होते ते त्या पक्षामधून आले, त्या पक्षामधून गेले, अजून त्यांच्या संगी कोणीतरी खेळी खेळली.
बरं, तुम्ही माजी मंत्री जयप्रकाश दांडेगाव मुंदडा यांची देखील भेट घेतली. काय विषय होता, कशा संदर्भात भेट घेतली?
मुंदडा साहेबांना आम्ही जाऊन हेच भेटले, ते म्हणले मला सांगू नका, ते मुंदडा साहेबांना जाऊन भेटा.
कोण म्हणलं?
क्यातमवार साहेबांनी. मुंदडा साहेबापाशी गेलो, मुंदडा साहेब म्हणले त्यांनी मलाही विश्वासात घेतले नाही आणि याबद्दल मला काही माहिती नाहीये. माझ्या लेवलला जे काही आमचे प्रश्न आहेत ते आम्ही तुम्हाला मदत करू शकतो वार्डामध्ये, परंतु त्यांनी आम्हाला विश्वासात घेतले नाही. मुंदडा साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे असं.
तर आता तुम्ही अपक्ष उमेदवार आहात, तुम्ही निवडणूक लढणार आहात का नाही? काय प्लॅन काय पुढचं?
नाही, आता मी आता हे काल जे निर्णय झाला त्यामुळे माझे सगळे कार्यकर्ते आता आम्ही मीटिंग घेणार आहेत. आता आमची मीटिंग झाल्यानंतर आम्ही समोरची दिशा काय, निवडणूक लढवायची किंवा न लढवायची, कशी लढवायची, ते आता आमचे कार्यकर्ते संघ प्रभागमध्ये बसून आम्ही निर्णय घेऊ.
तुम्ही यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये होतात, किती उमेदवारांना त्यांना विश्वासात घेतले का तुम्हालाच घेतलं नाही?
नाही, माझ्या अशा प्रकारे खूप आता त्यांचे समाजाचे बी 2-4 लोक आहेत, असे मिळून 7-8 लोकांना ते ओगी फिरवाफिरवीचं काम करायले होते 8 दिवसापासून, सकाळी, दुपारी, संध्याकाळी या हिशोबानं कमीत कमी 8 ते 9 लोक आहेत अपक्ष उमेदवार. सगळ्यांसोबत त्यांनी हेच काम केलं असे.
तर तुम्हाला जो धोका दिलाय म्हणता, तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
नाही, भूमी आम्ही त्यांना तेच जाऊ विचारायलो की बाबा तुम्ही एवढा मोठा विश्वास का केला, परंतु ते प्रश्नाचं उत्तर देईन.
बर.
मला नाही, मी माघार घेतली, मला पक्षाचा आदेश होता, असा होता, तसा होता.
ते तर अपक्ष होते, भाजप आदेश कशामुळे देईल त्यांना?
हा, तर त्यांनी पक्ष सोडला तर ते कुठंतरी त्यांचे आम्हाला सरळ सरळ दिसते की कुठंतरी त्यांची मिलीभगत झालेली आणि त्यांच्या संग खेळी खेळली आणि त्यांना पुन्हा एकदा आमचं असं मत आहे की पुन्हा एकदा त्यांच्या संग खेळ मांडला आणि खेळ करून टाकला त्यांचा, बस.
मग तुम्हाला उत्तर भेटत नाही तोपर्यंत इथून हलणार नाही तुम्ही.
नाही, मी थांबलेलोच आहे, त्यांची वाट पाहिलो. तिथं पेशंट होते म्हणून आम्ही माझे कार्यकर्ते आणि मी कॅबिन मधून बाहेर थांबलेलो आहे की ते येणार आहे म्हणून. आता त्यांना विचारतो एकदा 10 मिनिटामध्ये काय आहे काय नाही पुढचं.
नक्कीच, तर आपण पाहिलं असेल, हे होते तिसऱ्या आघाडीचे प्रभाग क्रमांक 4चे उमेदवार. एकंदरीत आम्हाला विश्वासात घेतल्या नसल्यामुळे ते आक्रमक देखील झालेले पाहायला मिळत आहेत. MR क्यातमवार यांनी मागे घेण्यामध्ये, अर्ज मागे घेण्यामध्ये कोटी रुपयाचा उलाढाल असू शकतो असा देखील त्यांनी थेट आरोप केलेला पाहायला मिळतोय. Deva Chapte, DC9 Marathi news, Vasmat, Hingoli.